नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, daily job update 24 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. Bombay High court clerk भरती 2025 संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, टायपिंग संदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे आहे. जर तुम्ही शॉर्टलिस्ट झाला असाल तर तुम्ही हे व्हिडिओ अवश्य पाहायला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांचा पहिला प्रश्न होता, बॅकस्पेस पूर्णपणे बंद असतो का? तर हो, त्या ठिकाणी बॅकस्पेस जमत नाही, बॅकस्पेस पूर्णपणे त्या ठिकाणी बंद असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही पण सराव करत असताना बॅकस्पेस बंदच ठेवा. विद्यार्थ्यांचा पुढील प्रश्न होता, पॅसेज किती शब्दांचा असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, पॅसेज हे 400 ते 450 शब्दाचा असू शकतो. त्यापुढे विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, टायपिंग ही ऑनलाईन असेल की हार्ड कॉपी दिली जाईल? तर विद्यार्थी मित्रांनो, टायपिंग ही तुमची हार्ड कॉपी दिली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे टायपिंग ही तुमची ऑफलाईन होणार आहे. तुमच्याकडे हार्ड कॉपी दिली जाईल आणि ते पाहून तुम्हाला टाईप करायचं असतो. विद्यार्थी मित्रांनो, त्यापुढील प्रश्न होता, वेळ किती दिला जाईल? तर यासाठी वेळ जवळपास 10 मिनिटाचा दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, पॅसेज कसा येईल असाही बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता. तर ते तर आपण सांगू शकत नाही, परंतु अंदाज आपला असा आहे की पॅसेज हे मीडियम असू शकतो. जर तुम्हाला टायपिंगचं सराव करण्यासाठी जर पॅसेज पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तुम्हाला फ्रीमध्ये संपूर्ण पॅसेज दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यास विसरू नका.